शहर परिसरातील रस्ते दुरुस्ती करण्यात महानगरपालिकेचे साफ दुर्लक्ष. अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपलेल्या गणेश चतुर्थी असून देखील महानगरपालिकेने शहरातील अजूनही रस्त्यांची म्हणण्यासारखी करण्यात तयारी करण्यात आलेली नाही. त्यामुळे गल्लोगल्ली खड्ड्यांपासून रस्त्याची चाळण झाली आहे. दहा दिवसाआधी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन गणेश चतुर्थीपूर्वी शहरातील संपूर्ण रस्ते व्यवस्थित करून खड्डे बुजवण्याचा आदेश महानगरपालिकेला देण्यात आला होता. इतके होऊन देखील अजूनही शहर उपनगर परिसरात खड्ड्यांमुळे रस्त्यांची चाळण झाली आहे. गल्लोगल्ली पडलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साचून राहिले असून गणपती बाप्पांना खड्ड्यांमधून नेऊन प्रतिष्ठापना करण्याची वेळ येणार आहे असे वाटते. बेळगाव येथील नागरिक गणेश भक्त महानगरपालिकेच्या बाबतीत उलटसुलट चर्चा करून महानगरपालिकेचे प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. महानगरपालिकेवर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी देखील यावर आवाज उठवत नसल्यामुळे जनतेने नाराजी व्यक्त केली आहे. बाप्पांना खड्ड्यातून घेऊन जाताना विघ्न झालेले पाहून महानगरपालिकेला आनंद वाटणार आहे का, अशीही प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.